श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा ध्यातो सुधीरा सुखयोग मुद्रा, नेत्री न येरे तुझवीण निद्रा, तैहे सखी बांधला सुभद्रा. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारी सामान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु श्री रामदासा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. दासबोधातील नामस्मरण भक्ती. नाम ज्ञानमय असल्याने ते विश्व नियमानुसार चालते. नाम अनंत असल्यामुळे मूर्तीचे अनंत प्रकार असतात, पण आतापर्यंत होऊन गेलेल्या, सध्या असणाऱ्या आणि पुढे होणाऱ्या साऱ्या मूर्तींमध्ये नाम अनु अनुस्यतपणे व्यापून असते. म्हणून नामच तेवढे अविनाशी असून आकाश आकाश पाताळी ते नांदते. जगातील वस्तूंमध्ये सामान्य व विशेष यांचा खेळ आढळतो. नाम हे सामान्य तर रूप हे विशेष होय. वस्तूचे नाव किंवा नाम म्हणजे वस्तूची खूण असणारा नुसता शब्द नव्हे. नाम म्हणजे त्या वस्तूच्या अंतरंगात वावरणारी आदिसंकल्पाची म्हणजेच ईश्वराची शक्ती होय. नाम म्हणजे दृश्याला दृश्यपणाने धारण करणारी परमात्म शक्तीच होय. म्हणून नाम हे मूर्त व अमूर्त यांना जोडणारी एक साखळी बनते. या दृष्टीने दृश्यातून अदृश्यात आणि अदृश्यातून अव्यक्तात जाण्यासाठी नामासारखी सहज व स्वतःच्या मालकीची दुसरी साधना नाही. जीवाच्या संकल्पामध्ये ज्ञानाचा विषय होणारी वस्तू आणि त्या वस्तूचे ज्ञान वेगळेपणाने राहतात, पण आदी संकल्पा संकल्पामध्ये वस्तू व तिचे ज्ञान एकरूप एकरूपपणाने वावरतात. म्हणून नाम आणि नामी यात अभेद असतो. नामस्मरण म्हणजे काय? आपण ज्याचे नाम घेतो तोच खरा आहे आणि त्याच्या सत्तेने सगळे सर्व काही घडते ही जाणीव जागी राहणे याला नामस्मरण असे म्हणतात. प्रपंचामध्ये वावरत असताना भगवंताचा सारखा विसर पडतो. तो न पडू देण्यासाठी नामासारखा अन्य उपाय नाही. म्हणून श्री समर्थ नामस्मरणावर एवढा भर देतात.
नामस्मरणाने समाधान लाभते. सर्व लोकांना पवित्र करून त्यांचा उद्धार करणारे कीर्तन मागील समासात आपण पाहिले. आता भगवंताचे नामस्मरण नावाची तिसरी भक्ती ऐकूया. भगवंताचे स्मरण करावे, त्याचे नाम अखंड जपत जावे. नामस्मरणाने समाधान प्राप्त करून घ्यावे. दिवसातून मिळेल तेव्हा नामस्मरण करावे. रोज नियमाने प्रातःकाळी, दुपारी आणि सायंकाळी नामस्मरण करावे. शिवाय जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा सर्व काळी नामस्मरण करावे. नामा मनाच्या कोणत्याही अवस्थेत नाम सोडू नये. सुख असो वा दुःख असो, अस्वस्थता असो वा चिंता लागलेली असो, किंवा मन आनंदात असो अथवा मनाची अवस्था कशीही असली तरी नामस्मरणावाचून कधीही राहू नये. प्रपंचातील सर्व प्रकारच्या प्रसंगात नाम घेत राहावे. काळ आनंदाचा असो अथवा कठीण काळ असो, मोठा पर्वकाळ असो किंवा योग्य काळ असो, विश्रांतीचा काळ असो की झोपेचा काळ असो, आपण नामस्मरण करीत राहावे. एखादा कठीण प्रश्न निर्माण झालेला असो, काही अडचणी असो अथवा एखादे संकट आलेले असो, प्रपंचातील अनेक खटपटी चाललेल्या असो किंवा मनात मनाला कशाची तरी चुटपुट लागलेली असो, आपण नामस्मरण या अवस्थेतही करायला हवे. दैनंदिन जीवनात मनात मनाचा सहज विसर पड नामाचा सहज विसर पडतो, म्हणून तो पडू देऊ नये. चालताना, बोलताना, आपला धंदा व्यवसाय करताना, खाताना, जेवताना, सुखाने स्वस्थ असताना, अनेक प्रकारचे देहाचे सुख भोग भोगताना आपण नामस्मरण विसरू नये. जीवनात कधी यश तर कधी अपयश येते, कधी सुस्थिती असते तर कधी दुस्थिती असते. असे वर खाली काय व्हायचेच, पण या सर्व बदलांमध्ये आपले नामस्मरण स्थिर ठेवावे. कालगतीने कधी श्रीमंती येईल तर कधी गरिबी येईल, पण बाहेरच्या परिस्थितीत बदल झाला तरी आतील नामस्मरणाच्या स्थितीत बदल होऊ देऊ नये. ती स्थिती सगळ्यांच्या वर कायम ठेवावी. मोठे वैभव लाभले, सामर्थ्य वाट्यास आले, सत्ता मिळाली, अनेक वस्तू चालून घरी आल्या आणि अशा रीतीने फार मोठे ऐश्वर भोगण्याची संधी मिळाली तरी नामस्मरण मात्र सोडू नये. समजा जीवनामध्ये आधी अगदी वाईट स्थिती होती व त्यानंतर सुस्थिती आली, अथवा आधी सुस्थिती होती व नंतर वाईट स्थिती आली, यापैकी वाटेल तो प्रसंग असून असेल तरी आपण आपले नाम मात्र सोडू नये. नामस्मरणाने काय काय घडून येते त्याचे वर्णन आता समर्थ करतात.
नामस्मरणाने संकटे नाहीशी होतात, विघ्ने निवारण होतात. नामस्मरणाने माणूस थोर पदवीला चढतो. मनापासून व श्रद्धा ठेवून नामस्मरण केले तर भूतपिशाच्यांची पीडा नाश पावते. अनेक प्रकारच्या कपटापासून रक्षण होते. ब्रह्मराक्षसाचा त्रास नाहीसा होतो. मुंज्याची पीडा टळते व मंत्र जपण्यात चूक झाल्याने लागलेले वेड बरे होते. अशा अनेक दुःखे नामस्मरणाने नाहीशी होतात. नामाने विषाची बाधा टळते. नामाने केतू, जादूटोणा वगैरेचा परिणाम नाहीसा होतो. नामस्मरणाने अंतःकाळी जीवाला उत्तम गती मिळते. माणसाने आयुष्यभर नामस्मरण करावे. बाळपणी, तरुणपणी, म्हातारपणी व संकटाचे प्रसंगी सदा सर्व काळ व अंतकाळी सुद्धा नामस्मरण करीत राहावे. यानंतर नामस्मरणाने श्रेष्ठ पदवीला पोचलेल्यांचे दाखले श्री समर्थ देत आहेत. श्री समर्थांचे मत असे आहे की नामस्मरणाची थोरवी खरोखर भगवान श्री शंकर जाणतात. तो विशेष विश्वेश्वर लोकांना नामस्मरणाचा उपदेश करतो. काशीमध्ये देह सोडणाऱ्या माणसाला श्री शंकर रामनाम कानात सांगतात व तो मुक्त होतो. म्हणून रामनामामुळेच वाराणसीला मुक्ती देणारे क्षेत्र असे म्हणतात. वाल्मिकाने राम राम म्हणण्याऐवजी मरा मरा असे उलटे नाव घेतले, पण त्याचा पाहता पाहता उद्धार झाला. इतकेच नव्हे तर श्रीरामांचे भविष्यकाली होणारे चरित्र त्यांनी शतकोटी श्लोक रचून आधीच लिहून ठेवले होते. भगवंताच्या नामाने प्रल्हाद तरला. अनेक प्रकारच्या संकटामधून तो वाचला. नारायणाच्या नामाने अजामेळ पवित्र होऊन गेला. फार काय सांगावे, नामाने पाषाण सुद्धा तरले. नामस्मरणाने अगणित भक्तांचा उद्धार झाला आहे. मोठे मोठे महापापी केवळ नामस्मरणाने अतिशय पवित्र होऊन गेले आहेत. भगवंताची अनेक नामे आहेत, त्यातील कोणत्याही नामाने माणूस साधू बनून जाईल. नुसत्या नामाने भगवंत कृपा करतो. परमेश्वराची नामे अनंत आहेत. नित्य नियमाने त्याचे स्मरण केले असता माणूस तरून जातो. नामस्मरण करणाऱ्याला यमयातना होत नाहीत. ज्यावेळी भक्ताला भगवंताचा स्पर्श होतो त्यावेळी त्याच्या अनंत शक्तीपैकी एक किंवा अनेक शक्तींची प्रचिती त्याला येते. या प्रचितीवरून भगवंताची अनेक नामे तयार होतात. त्यापैकी कोणत्याही नामाच्या स्मरणाने माणूस भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. भगवंताच्या हजारो नामातील एक नाम पसंत करावे, मनापासून त्याचा जप करावा. आपले सार्थक झाल्यावाचून राहणार नाही. नामाचे स्मरण करीत राहिल्याने माणूस मोठा पुण्यात्मा बनून जातो.
माणसाने इतर काहीही न कर न करावे, वाणीने फक्त रामनामाचा जप करावा, तेवढ्याने सुद्धा भगवंत संतुष्ट होतो आणि आपल्या भक्तांना सांभाळतो. भगवंताचे अखंड अनुसंधान टिकण्याची युक्ती साधणे हे साऱ्या परमार्थाचे मर्म आहे. इतर साधने कष्ट साध कष्ट इतर साधनांचे कष्ट न करता जर मनुष्य नामात रंगला तर जे खरे साधायचे ते ते साधले साधले असे समजावे. अखंड नामस्मरण चालणे फार मोठी गोष्ट आहे. जो मनुष्य निरंतर म्हणजे अखंड नामस्मरण करतो त्याचे शरीर पुण्यमय असते हे समजून राहावे. नाम अंतःकरणात स्थिर होऊन त्याचा ओघ अखंडपणे चाल चालण्यास विलक्षण पुण्य पुण्यफळ लागते. ज्याच्याशी ज्याच्यापाशी असे चालणारे नाम आहे त्याच्या त्याचा जीव पुण्यमय असतोच, पण त्याचे शरीर देखील मोठे पुण्यमय असते. महापापांचे मोठे मोठे डोंगर सुद्धा रामनामाच्या जपाने नष्ट होतात. अत्यंत पापी माणसाचे अंतःकरण निर्मल होऊन जाते. नामाची थोरवी किती म्हणून सांगावी तेवढी कमीच आहे. नामाचा महिमा एवढा अपरंपार आहे की तो सगळा सांगणे शक्य नाही. नामस्मरणाने फार फार माणसांचा उद्धार झाला आहे. प्रत्यक्ष चंद्रमौली शंकर देखील नामस्मरणाने हलाहलाच्या तापापासून मुक्त झाले होते. नाम कोणीही घ्यावे व तरुण जावे. चारही वर्णातील माणसांना भगवंताचे नाम घेण्याचा अधिकार आहे. नामस्मरणाच्या बाबतीत लहान थोर हा भेद नाही. अडाणी व मूर्ख माणसे सुद्धा नामाच्या आधाराने सुखाने संसारातून तरून जातात. संसाराच्या सुखदुःखाच्या हेलकाव्यांनी विचलित न होता समाधानात राहतात. यासाठी निरंतर नामस्मरण करावे, म्हणून अखंड नामस्मरण करावे. भगवंताचे रूप मनात आठवण्याचा प्रयत्न करावा. अशा रीतीने भक्तीचा तिसरा प्रकार मी स्वभावानुसार तुम्हाला सांगितला असे श्री समर्थ सांगतात आणि या समासाचा या समासाला विराम देतात. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे नामस्मरण भक्तीनाम समास तिसरा संपन्न झाला. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.